नमस्कार मंडळी, आज आपण दिवाळी फराळाला सुरुवात करत आहोत. सुरुवातीला तर सगळ्यात सोपे म्हणजे न बिघडणारे, एक किलोच्या प्रमाणात न रेलणारे, टाळ्याला अजिबातसुद्धा न चिकटणारे बेसनचे लाडू बनवणार आहोत. कमीत कमी तुपाचा वापरून एकदम दाणेदार असे बेसनचे लाडू कसे बनवायचे हे डिटेलमध्ये या रेसिपीमध्ये सांगितलेले आहे. तसेच बेसन पीठ भाजतानाच्या भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ असाच शेवटपर्यंत नक्की बघत राहा. पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी हे बेसनचे लाडू अजिबात चुकणार नाहीत. तर इथे मी एक किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जर एक किलो बेसनचे लाडू बनवायचे असतील तर त्यासाठी अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतली तरीसुद्धा चालेल. आता ही डाळ सुरुवातीला आपल्याला भाजून घ्यायची आहे. डाळ भाजण्यासाठी एक जाड बुडाची कढई घ्यायची. कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये डाळ घालायची. आता ही डाळ आपल्याला लो टू मीडियम हीटवरती हलके डाग येईपर्यंत दहा ते बारा मिनिट चांगली भाजून घ्यायची आहे. आता तुम्ही म्हणाल बेसनचे लाडू करायचे आहेत आणि ही डाळ का भाजत आहे, तर डाळ भाजल्यामुळे काय होतं ना की लाडू एकदम छान असे दाणेदार होतात, टाळ्याला अजिबात चिकटत नाहीत. अशी डाळ भाजून जर बेसनचे लाडू बनवले तर ते बेसनचे लाडू चवीला खूप चांगले लागतात, त्याचसोबत त्याला तूपसुद्धा थोडं कमी लागतं. डाळ बघा दहा ते बारा मिनिट लो टू मीडियम हीटवरती हलके डाग येईपर्यंत मी भाजून घेतलेली आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता. गॅसची फ्लेम बंद करायची आणि ही डाळ संपूर्ण थंड करून गिरणीमधून थोडीशी जाडसर अशी दळून आणायची. आता दळून आणलेल्या डाळीमधून इथे मी Ardha kilo besan पीठ घेतलेलं आहे. हे पीठ घेताना चाळून घ्यायचं, त्यामध्ये असलेल्या गुठळ्या त्यामुळे मोडल्या जातात. त्यानंतर इथे साडेतीनशे ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे. त्याचबरोबर बरोबर दोनशे ग्रॅम इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. आता हे झालं वजनी प्रमाण. जर तुम्ही वाटीच्या प्रमाणात घेणार असाल तर हरभऱ्याची डाळ बरोबर चार वाटी घेतलेली आहे. त्यासाठी बरोबर दोन वाटी पिठी साखर आणि एक वाटी तूप घ्यायचं. पण हे तूप घेताना वितळवून घ्या, म्हणजे तुपाचा अंदाज अजिबात चुकणार नाही. मी इथे दोनशे ग्रॅम म्हणजे एक वाटी बरोबर साजूक तूप घेतलेलं आहे. तर तुपाचं प्रमाण थोडंफार कमी किंवा जास्त होऊ शकतं. थंडीच्या दिवसात थोडंसं तूप जास्त लागतं आणि जर उष्ण वातावरण असेल तर तुपाचा थोडासा कमी वापर केला तरीसुद्धा चालतो, किंवा बेसन पिठाच्या क्वालिटीवरती सुद्धा तुपाचं प्रमाण अवलंबून असतं. आता हे बेसन आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एक जाड बुडाची कढई घ्यायची. कढईचा तळ शक्यतो गोल असावा, त्यामुळे बेसन पीठ भाजताना हात जास्त दुखून येत नाही. तीन ते चार चमचे घेतलेल्या तुपातून तूप घातलं, तूप संपूर्ण वितळून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये चाळून घेतलेलं बेसन घालायचं. आता सुरुवातीला एकदम मंद गॅसवरती हे बेसन आपल्याला भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, बेसन पीठ भाजताना कुठेही गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, नाहीतर हे करपलं जातं आणि परिणामी लाडूसुद्धा चवीला करपट लागतात.
आता सुरुवातीला जरी ह्या गुठळ्या झालेल्या दिसत असल्या तरी हळूहळू तुम्ही जसं भाजत जाल हे पीठ तसं तसं या गुठळ्यासुद्धा मोडल्या जातात. साधारणतः पाच ते सात मिनिट मी हे भाजून घेतलं. आणखी मी दोन ते तीन चमचे तूप घालून घेतलेलं आहे आणि या गुठळ्या मोडत मोडत अगदी मंद गॅसवरती हे बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीपासून आत्तापर्यंत बरोबर बारा ते तेरा मिनिट झालेले आहेत. या बेसन पिठाचा कलरसुद्धा हलकासा पिवळसर झालेला आहे. त्यानंतर यामधल्या गुठळ्यांचं प्रमाणसुद्धा आत्ता थोडं थोडं कमी आलेलं आहे. आता जे तूप घेतलं होतं त्यातलं आणखी दोन ते तीन चमचे मी तूप घालून घेत आहे आणि वाटीमध्ये दोन तीन चमचे तूप अजून शिल्लक आहे. हे बेसन असंच थोडं थोडं घा तूप घालत घालत मंद गॅसवरती भाजून घ्यायचं. गुठळ्या आपोआप मोडल्या जातात, व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आणि बेसन जेवढं मंद गॅसवरती भाजाल तेवढे लाडू चवीला चांगले लागतात. सुरुवातीपासून आत्तापर्यंत साधारणतः एकोणीस ते वीस मिनिट झालेले आहेत. मी हे बेसन भाजून घेत आहे आणि बघू शकता अगदी हलकंसं हे बेसन तूप रिलीज करायला चालू कर केलेलं आहे. तर उरलेलं जे तूप होतं त्यापैकी साधारणतः एक दोन चमचे मी तूप घालून घेतलं आणि आणखी एक चमचाभर तूप साधारणतः मी वाटीमध्ये शिल्लक ठेवलेलं आहे. आता हे बेसन असंच मंद गॅसवरती आणखी आपल्याला पाच ते सात मिनिट भाजून घ्यायचं आहे. बेसनचे लाडू करण्यासाठी बेसन पीठ जे भाजतो ना आपण त्यासाठी भरपूर पेशन्स ठेवावे लागतात. एकदम तूप घालण्याची घाईसुद्धा करायची नाही किंवा गॅससुद्धा मोठा करून चालत नाही. तर सुरुवातीपासून आत्तापर्यंत बारे बावीस ते तेवीस मिनिट झालेले आहेत आणि आता यापुढे आपल्याला जास्त तूप घालण्याची गरजसुद्धा लागणार नाही. अगदी एक चमचाभराला कमी मी तूप घातलेलं आहे. बघू शकता बेसनने आता तूप रिलीज करायला चालू केलेलं आहे आणि एकदम मऊसूत असं हे बेसनचं टेक्स्चर आलेलं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आता बऱ्यापैकी हे बेसन आपलं भाजत आलेलं आहे पण संपूर्णपणे भाजून झालेलं नाही. बघू शकता या बेसनचं टेक्स्चर असं एकदम रवाळ आणि दाणेदार दिसत आहे. आता आणखी पाच ते सात मिनिट हे असंच मंद गॅसवरती सतत हलवत हलवत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघू शकता अगदी चमचाभर ते अर्धा चमचा तूप शिल्लक राहिलं. मी बरोबर दोनशे ग्रॅम इथे तूप घेतलेलं होतं, पण इथे जर तुम्ही डाळीच्या ऐवजी विकत मिळतं पॅकेट्समध्ये ते जर बेसन पीठ वापरलं तर तुपाचं प्रमाण थोडंसं जास्त लागू शकतं. बघू शकता मस्त असं हे पीठ भाजून झालेलं आहे. याने तूपसुद्धा छान असं रिलीज करायला चालू केलेलं आहे. एकदम रवाळ आणि दाणेदार असं या बेसनच्या पिठाचं टेक्स्चर झालेलं आहे. आता हे असंच अगदी दोन तीन मिनिट आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मी इथे गॅसची फ्लेम बंद केली. आता हे बेसन आपल्याला संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे. मी अशीच कढई थंड करण्यासाठी ठेवत आहे कारण भांड्यांचा पसारा जास्त नको, त्यामुळे मी अगदी दोन तीन वेळा मध्ये मध्ये पाच दहा मिनिटांनी हलवून घेतलं.
आणि हे बेसन मी या कढईमध्येच व्यवस्थित असं संपूर्ण थंड करून घेतलेलं आहे. बघू शकता काय छान या बेसन पिठाचं टेक्स्चर आलेलं आहे, किती छान याचा कलर आलेला आहे. आपण इथे कोणताही कलर वापरलेला नाही किंवा हळदीचा सुद्धा वापर केलेला नाही. एकदम मस्त असा पिवळसर कलर या बेसन पिठाला आलेला आहे. त्यानंतर आता यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आणि अगदी अर्धा चमचा वेलचीची पूडसुद्धा घालून घ्यायची. मगाशी जे साहित्य दाखवलं त्यामध्ये मी वेलचीची पूड दाखवायला विसरून गेले होते. आता ही पिठी साखर बेसन पिठामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. दोन्ही हातांनी व्यवस्थित असं चोळून घ्यायचं, त्यामुळे बेसनच्या ज्या गुठळ्या असतात त्या व्यवस्थित मोडल्या जातात. चार ते पाच मिनिट या प्रोसेसला लागतात, पण व्यवस्थित गुठळ्या मोडून पिठी साखर मिक्स करून घ्यायची. आता तुम्हाला ज्या आकारामध्ये लहान मोठे जसे हवेत तसे हे लाडू वळून घ्यायचे. बेसनचे लाडू वळताना अगदी एवढे सहज वळले जातात ना की अगदी पाच सहा वर्षाची लहान मुलं सुद्धा वळू शकतील एवढे सोपे असतात हे वळायला. फक्त बेसन पीठ भाजायलाच थोडासा त्रास आहे. बघू शकता काय एकदम तुळतुळीत असा चमकदार हा लाडू तयार झालेला आहे. हा मी तोडून सुद्धा दाखवते. बघू शकता एकदम मस्त असं दाणेदार याचं टेक्स्चर आलेलं आहे. हे बनवत असतानाच नवरोबाला आणि मुलाला सुद्धा सुट्टी होती, तर त्या दोघांनीही एक एक लाडू खाऊन घेतला. एक बेसन लाडू तोडून दाखवला तरी सुद्धा लगेचच बनवला जातो, अजिबात हे लाडू बनवायला त्रास होत नाही. त्यानंतर लाडू बांधून घेतला आणि यावरती सजावटीसाठी मी पिस्त्याचे काप घातलेले आहेत. तुम्ही हवं तर मनुका किंवा बदामाचे काप घालू शकता किंवा काहीच न घा घालता सुद्धा ठेवू शकता, काहीच हरकत नाही, याची चव काही चेंज होत नाही. काही नाही, शेवटी भारतीय बैठक मारली आणि खाली बसून लाडू वळायला घेतले. तर अमोद म्हणाला, थांब आई मी तुझा व्हिडिओ काढतो. तर त्याने माझा हा व्हिडिओ काढलेला आहे, त्यामुळे थोडासा हलत आहे. दोन तीन गोष्टी जर लक्षात ठेवल्या तर बेसनचे लाडू बनवताना अगदी पहिल्या प्रयत्नात सुद्धा व्यवस्थित बनले जातात. बेसन पीठ मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आणि भाजत असताना थोडं थोडं करून तूप घालत राहायचं आणि बेसन संपूर्ण थंड झाल्यानंतरच त्यामध्ये पिठी साखर मिक्स करायची. तुमचेसुद्धा लाडू मस्त असे दाणेदार आणि चविष्ट तयार होतील आणि तेही पहिल्याच प्रयत्नात. या पद्धतीने मी बेसनचे सगळे लाडू वळून घेतले. तुपाचं एकदम परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. बेसन भाजण्याचं सुद्धा व्यवस्थित असं परफेक्ट टायमिंग सांगितलेलं आहे. या प्रमाणामध्ये बरोबर एक किलो लाडू तयार होतात. तुम्हाला फूड ऑर्डर्स जरी घ्यायच्या असतील तरी तुम्ही या प्रमाणामध्ये लाडू बनवू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.